नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन तुम्हाला सांगायचं म्हणजे काय आहे की आज आहे 1 जानेवारी. 1 जानेवारी म्हटल्यानंतर तुम्हाला सांगतो भरपूर आज वाढदिवस आहेत आणि सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कोणी पण असू द्या, सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज कितकंच वाढदिवस आहेत की नावच काढणार.
भाऊजींचा पण वाढदिवस आहे की आज.
कोणाचा?
सोमा भाऊजींचा.
हां हां, सोमभाऊजीचा होय. मला वाटलं बाप्पाचा.
आता मग भाऊजीच म्हणणार, मग काय म्हणणार?
मला वाटलं बाप्पा ग, असं वाटलं मला. तर विषय मित्रांनो आता तर सगळ्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा. आणि आता तुम्हाला सांगायचं विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, कोमल एक आज छोटंसं गाणं म्हणणार आहे. तर गाणं कसं म्हणते काय ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोमलला मला तर असं वाटायला लागले की कोमलचं एक स्पेशल गाण्याचं चॅनल काढावं, नुसती गाणी. मी असं आलतो मी मी म्हणजे थोडंफार बोलतोय का ती डायरेक्ट बोलायचंच नाही, कोमलच त्याच्यावर जे काय असेल ती बोलणार की गाणं कोणचं आहे कोणचं नाही. मग ती चलू नाही तर नाही चलू आपलं असं म्हणून तुम्हाला सांगतो एक चॅनल काढायचा ना चाललाय, बघू आता नियोजन. आणि माझं आहे ती आहे ब्लॉगवर सर्वांच्या खूप छान कमेंट आहे त्या. आणि कार्तिकी तर अजून घराच्या बाहेर निघा नाही टकाल केल्यामुळं.
यायला पण लागली केस काय घरात बसणार आहे का?
केस यायला लागली काय नाही विषय सगळं. आणि पोरं इकडं तिकडं, इथं शाळा जवळ आहे ना इथं, मग ते शाळेतली पोरं क्रिकेट ही खेळायला येतात, लगी पळून येते घरातनं बाहेर असली तर.
त्यामुळे बाहेर जात नाही.
आणि स्टोल घेऊन फिरती.
अशी स्टोल घेते वरनं काय दिसत नाही.
हां, तर ते विषय कोमल आता गाणं कोणचं म्हणते ते नक्कीच सांगतो मी. परसराम खेळतो मांडीवर. मांडीवरच का?
<laughs> कुठं असतं परसराम?
नाही,
गाण्याचं नाव आहे व.
गाण्याचं नाव आहे परसराम खेळतो मांडीवर. तर गाणं आता कोमल म्हणते, कसं वाटतंय ते मला नक्कीच सांगा. तर कर सुरुवात, चला. पुढे सर, पुढं सर की अशी.
तुम्ही कुठं तिकडं चालला? पुढंच आहे की मोबाईलच्या पुढं लावता का?
हां सर, अजून सर पुढं थोडी.
हं.
हां, सुरुवात.
सुरुवात. मला माईक असल्या बरं वाटतं गाणं म्हणाय.
अरे तो मायकात जीव गुतलाय गडे.
गुतला नाही, माईक असल्या बरं वाटतं जरा, आवाज पण अजून चांगला येतो.
मग
मायकात जीव गुतलाय काय? मी अपेक्षा नाही सांगत माझी.
मायकच बरं असून ते चालतंय मग.
हा.
आंबा माझी बसली पलंगावरी न परसराम खेळतो मांडीवरी. देवी माझी बसली पलंगावरी न परसराम खेळतो मांडीवरी. गोजरवान परसू बाळ चंद्रवाणी मुकडा, जुळजुळ त्या वाऱ्यात पडे कुरुळ्या केसाचा आकडा. गोजरवान परसू बाळ चंद्रवाणी मुकडा, जुळजुळ त्या वाऱ्यात पडे कुरुळ्या केसाचा आकडा. लाडलाडान पदरायचा धरीन परसराम खेळतो मांडीवरी. लाडलाडान पदरायचा धरीन परसराम खेळतो मांडीवरी. रुनो झुनो वाजतया पायामध्ये वाळ, लय ग बाई खटळ ह्या अंबिकाच बाळ. रुनो झुनो वाजतया पायामध्ये वाळ, लय ग बाई खटळ ह्या अंबिकाच बाळ. हळदी कुकाचा धिंगाणा करतो दारीन परसराम खेळतो मांडीवरी. हळदी कुकाचा धिंगाणा करतो दारीन परसराम खेळतो मांडीवरी. सदान कदा आराध्याच्या खोड्या हा काढितो, कधी परडी घेतो कधी माळला ओढितो. सदा कदा आराध्याच्या खोड्या हा काढितो, कधी परडी घेतो कधी माळला ओढितो. आई समजावी ते ऐक थोडं तरी न परसराम खेळतो मांडीवरी. आई समजावी ते ऐक थोडं तरी परसराम खेळतो मांडीवरी. आंबा माझी बसली पलंगावरी परसराम खेळतो मांडीवरी. देवी माझी बसली पलंगावरी न परसराम खेळतो मांडीवरी.
झालं काय?
झालं की.
आला का झालं की. आईला काय लागा आवाज येईल आज लयच कोमल खासा आवाज वाटला गेली काय पण हा.
आता व्हिडिओ चालल्यावर कळते आवाज चांगला आहे का नाही.
आता हेडो चालते ते की मग आपल्या पोटा पुरतं बाद झालं, तेवढ्या गेलं तरी समाधान आहे आपण.
होय. मग तेवढी आपली समाधानच आहे की. होय.
समाधानच मानायचं, समाधानच मानायचं.
जास्त.
हजारावर जाऊ नाही तर 2000वर जाणार ते 500वर राहू नाही तर 200वर जाऊ, समाधान समाधान समाधान, सगळीकडे समाधानच पाहिजे. तेव्हा तर तुला सांगतो कुठेतरी नियोजन होतं.
बरोबर आहे की.
हां.
होय.
काय म्हणते मग अजून?
काय नाही.
काय नाही मित्रांनो, असून द्या. चला.
गाण्याला पण खूप छान छान कमेंट येते त्या, खूप छान वाटतं. होय.
गाण्याला पण खूप छान कमेंट येते त्या आणि असून द्या. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.
बाय.